सध्या आपण जो पूर परिस्थितीचा काळ आहे, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र किट्टे आडगाव अंतर्गत 5 गावं पूरबाधित झालेले आहेत. तर आपण प्रत्येक गावात आरोग्य पथक नेमलेले आहे. त्यानुसार आता जसं पूर ओसरलं त्यानुसार आपण प्रारंभिक ज्या काळजी घ्यायची आहे किंवा लोकांमध्ये ज्या आरोग्यविषयक बाबींची जनजागृती करायची आहे ते आपण सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. आपण तिथल्या ग्रामसेवकांना, प्रत्येक गावातील ग्रामसेवकांना त्या गावामध्ये धूर फवारणी करण्यास सांगितलेलं आहे. त्यासाठी जे लागणारे आवश्यक औषध असतं त्याचा आपण मुबलक साठा उपलब्ध करून ठेवलेला आहे. आपल्या त्या प्रत्येक गावामध्ये आपल्यातर्फे एक MPW पाठवला जातो. त्या MPW मार्फत तिथे जे पण सांडपाण्याचे जे स्रोत आहेत किंवा जिथे असं पाण्याचे डबके असतात त्या ठिकाणी आपण गप्पे मासे सोडलेले आहेत व नाल्या जिथे जिथे नाल्या आहेत तिथे आपण ॲबेटिंग करण्यास सांगितलेले आहे. त्यासोबतच लोकांना आरोग्यासाठी लागणाऱ्या जितक्या पण आवश्यक साहित्य किंवा सामग्री असतात किंवा इतर आवश्यक मुबलक औषधांचा जो साठा असतो तो आपण त्या प्रत्येक गावामध्ये तिथल्या आशा वर्करकडे उपलब्ध करून दिलेला आहे. तो कसा घ्यायचा, काय घ्यायचा, ह्याच्या सर्व गाईडलाईन्स आपण त्या आशाताईंना दिलेल्या आहेत. दररोज PHC मार्फत त्या गावामध्ये चेकिंग केली जाते. कुणी जर अत्यावश्यक सेवेची गरज असेल तर त्याला तिथून आपण आपल्या PHCला रेफर करतो आणि इथे त्याला जो आवश्यक उपचार आहे तो आपण त्यांना दिला जातो. सध्या आपली जी दैनंदिन OPD आहे ती निश्चितच वाढलेली आहे. त्या OPDमध्ये जो मोस्ट ऑफ the पेशंटचा लोड असतो तो सर्दी, ताप, खोकला, व्हायरल इन्फेक्शनचा आहे आणि काही ठराविक पेशंट्स असतात ज्यांना डायरियाचा वगैरे प्रॉब्लेम असतो. तो सध्या आपण मेडिसिनवर किंवा सलाईनमार्फत आपल्या तर्फे कव्हर होत आहे. तसंच आपण आजूबाजूच्या सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंचासोबत समन्वय साधून गावामध्ये एक जनजागृती अभियान सुरू करणार आहोत. त्यामध्ये आपण पहिल्यापासूनच आपण त्यांना कोरडा दिवस पाळण्याची सूचना दिलेल्या असतात. तर ती गोष्ट आता आपण दवंडीच्या मार्फत सर्व ग्रामपंचायतीमध्ये पोहोचणार आहोत. तेथील सर्व जलसुरक्षा रक्षक जे असतील त्यांच्या मार्फत आपण पाणी नमुने तपासणीसाठी पाठवणार आहोत. जे दूषित पाणी नमुने आढळले जातील तिथल्या ग्रामपंचायतींना आपण पत्र काढून तिथे TCL मार्फत ब्लिचिंग करून घेण्यास सांगणार आहोत. तसंच जे स्वच्छ किंवा पाण्याचे जे स्रोत असतात किंवा आपण घरी जे पाणी वापरतो त्याच्यामध्ये मेडिक्लोर औषधाचा वापर करण्यास सांगितलेले आहे आणि होईल तेवढं जितकं पाणी असेल तो उकळून पिण्यास आपण त्यांना सांगितलेलं आहे.